नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मंडळी, आलेलो आहे मुंबईला. काल होतो गावी, आज आलो मुंबईला आणि <clears throat> आज चाललेलो आहे पालघर येथे, म्हणजे विरारच्या पुढे पालघर येथे. पालघर येथे फिरायला आमचा सगळा कलारंग ग्रुप आहे, कारण गेले सात आठ महिने नमन असू दे किंवा शक्तितुरा असू दे किंवा नाटक असू दे, ह्या सगळ्या कलाक्षेत्रातले सगळे मंडळी सगळेजण आप कलाकाराची भूमिका पा पार पाडत होते. पण आता एक आराम, विश्रांती किंवा एक गेट टुगेदरसाठी आणि पिकनिकसाठी आम्ही जातोय सगळे. टोटल एक पंचवीस एक जण आहोत आम्ही, सगळ्या मुलं आणि मुली आहेत. बरेच मजा येणार, त्यात बहीणसुद्धा आहे माझी. खूप मजा करतो. आता इथून आम्हाला जायचं आहे, मी इथं पनवेलला आहे, इथून जायचं आहे विरार, विरारहून जायचं आहे पालघर आणि तिथून जायचं आहे एका रिसॉर्टला बुकिंग केलेली आहे, तर तिकडे जायचं आहे, पालघरला फिरायचं आहे आणि मजा करायची आहे. ही सगळी मजा मस्ती आहे आणि सगळा ग्रुपचा परिवार आहे, ते तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत दिसणार आहे. विरारला उतरलोय आणि आता इथून तीन पाचची ट्रेन आहे डहाणू. ॲक्च्युली तिथे लागले डहाणू पालघरला जाणाऱ्या ट्रेन इथे लागतात आणि त्याच्या इथून मग दुसरी ट्रेन पकडायची आहे. काय काय दादरवरून डायरेक्ट असतात, पण त्या ठराविक असतात. पण आता काय काय आहेत ते इकडून पकडायचे आहेत. आणि या अर्धा अर्धा एक एक तासाला ट्रेन असतात डहाणू पालघर. ए ए ए ए हिचा काय आहे? तुझा काय तुझा काय आहे?
मी नाही येत आहे.
मग कशाला आलीस?
बाय करायला, बाय करायला तुम्हाला.
तुझा काय आहे इथं?
गपरे.
अरे चल, हो पकडा हिला, चल चल चल, ए, हिला घेऊन चल.
हा? हे बघा, मला त्रास दिला जातोय. त्यांना क्रिकेट खेळायला नाही मिळणार ना.
काय एवढा लेट आलास?
अरे गाडी बसईनंतर चालतच नाही तुमची गाडी पुढे.
आमची गाडी लवकर निघायचं असं त्यासाठी.
ट्रेन मध्ये फंटर गावलेले आहेत.
फण घे जरा.
हॅलो
हॅलो.
माते, माते तुमचा दर्शन द्या माते. माते ट्रेन मध्ये झोपा काढतायत. डहाणू ते विरार ते डहाणू ही ट्रेन आहे, त्यामध्ये झोपा काढणार. ते
हाय कर, हाय कर,
खाते विकास भाऊ हाय, हॅलो, नमस्कार.
नमस्कार.
यांचा काय लुडो संपत नाही, हाय तरी करा.
मी जिंकलो रे, जिंकलो मी.
ह्याच्या गोट्या मारल्या.
हाय. अरे हा पण आहे का?
Mumbai Indians.
Royal challenge, royal stag,
R C B, R C B.
L P strong. Palghar स्टेशनला उतरलोय आता. एक वर्षाने बरोबर पालघरला येतोय. आणि इकडं बस, इको वगैरे सगळ्या गाड्या लागतात आपल्याला. इको गाडी येते, दोन इको गाड्या आणि एक रिक्षा येणार आहे. तिकडे ट्रॅफिक मध्ये फसले. मी याला कार्टून येईल दहा मिनिटात.
किती मिनिटात गाडी येईल?
बाय, चालू पडा.
Bye.
Bye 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 bye
Bye bye. Tata.
bye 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 guys, bye guy, bye bye
चालू पडा. ए चालू पडा, चालू पडा. ए ए ब ब निघा, ए निघा.
bye.
Bye bye.
तर मंडळी मस्तपैकी रिसॉर्टला आलेलो आहे. पालघर स्टेशनपासून हे एकदम म्हणजे तीस पस्तीस मिनिटावर आहे. हे वीस पंचवीस किलोमीटर, पंचवीस एक किलोमीटरच्या अंतरावर आहे ओमकार नेचर फार्म. या फार्ममध्ये गेल्या वर्षी पण आलेलो आणि आत्ता पण येतोय. तुम्ही बघू शकता इकडे आमराई पूर्णपैकी आणि इकडे थीम सगळी सोंडकी आहेत, बसलेत.
हे बघा आम्ही काय केलेलं आहे. हे बघा, हे बघा आम्ही काय केलेलं आहे.
केसांचा ब
इथे इथे फुगवा फुगवी चालू आहे.
हे बघा, असे आम्ही इथे येऊन
मी मला मला तुम्ही कराल ना, मी चावीन खरं तर. आता स्विमिंग पूल मध्ये सगळे घसरतायत एक एक. बघूया, गर्ल्स वर्सेस बॉय स्पर्धा लागणार आहे पाण्यामध्ये.
उडी मारला.
हे लहान पोरांना उडू बुडवू नका.
आमचा संध्याकाळचा नाश्ता आलेला आहे वडापाव, मस्त चटणी पण आहे. चला खाऊया.
मुलींसाठी नाही आहे नाश्ता.
आम्ही बघायला आलो इथे काय आणलेलं आहे तो.
दोन वडे राहतील ना?
असं नाश्ता म्हणजे खास चकणा, सॉरी हे आहे
वडापाव आहे रे.
वडापाव आहे, मस्त आहे नाश्ता. सिद्धी सांडे काय म्हणाल तुम्ही वडापाव? देवा मला वडापाव तुम्हाला मिळालाय वडापाव.
हे बघ, मला वडापाव मिळालाय.
हा रश्मी काय म्हणाल?
घेते अजून थांब. घेते.
हिला पाण्यात डुबवला हिला.
ए सोनू,
हे मना वडापाव, मना पाव वडा
सॉस आहे, ही चटणी आहे. देवा मला वडापाव.
कसा वाटतंय?
सायली मस्त.
आमच्यासोबत राहून कसं वाटतंय?
छान.
छान वाटतंय.
सायली कुठे गेली?
काकी व्हिडिओ बघताय ना?
देवा मला वडापाव. आता मला संकेत बोलला सायलीला हे पाहिजे.
अहो अहो निखिल सर, निखिल सर, हे वडापाव घ्या.
समजने वाले को इशारा.
काफी आहे.
तर मंडळी मस्तपैकी आता स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करून फ्रेश झालोय. सगळे जेवायला बसलेत इकडे. सगळ्यांनी काय काय, तू व्हेज आहेस, तुला दाखवणार नाही.
आम्ही नॉनव्हेज आम्ही नॉनव्हेज वाले.
नॉन व्हेज काय घेतलंय श्रद्धा तू?
काय काय नॉनव्हेज काय
तू व्हेज, तू व्हेज आहेस? मग मला का अगोदर का नाही बोललीस?
ठीक आहे, दोन्ही खाईन मी.
हो हो व्हेज मध्ये काय काय आहे?
संपत्ती राणी काय घेतलाय आपण?
येस. मला नाही दिलीस तिला बरोबर.
मच्छी नाही, ते मट चिकन आहे.
चिकन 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 आहे चिकन.
संकेत महाराज तुम्ही काय घेतलाय? चिकन भात भाकरी आणि व्हेजसाठी डाळ आहे, वरण आणि मिक्स व्हेज आहे. आणि इकडे काय आहे? शिरकुर्मा.
शिवकुर्मा.
श्यामभाऊ काय?
हे हे व्हेज आहे रे.
हा व्हेज आहे. आणि इकडे सलाड आहे मस्त जेवणासाठी. जेवण सगळं रेडी आहे, पापड आहे, पंचपक्वान आहे मस्तपैकी.
बार बार
मास्टर समीर मास्टर यांचा वाढदिवस आहे, काय म्हणाल?
ए बाकी लक्षात ठेव नका ठेवू विकासवर राज्य एवढं
रात्रीचे
नमस्कार,
मात्र
बारा वाजून दहा मिनिटं झाले.
मला बरं वाटतंय की आज समीर मस्कर यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही
लक्षात ठेवा. विकासला गाड्या
बर्थडे आहे भावाचा.
आणि ओमकार नॅचरल आणि या रिसॉर्ट मध्ये आम्ही सगळे त्या वाढदिवसानिमित्त आम्ही तिथे हजर झालेलो आहोत.
खाल्लं की काय यांनी? कोणीतरी उचललं. मी नाही मी नाही.
सोनचक्री खेळतायत रात्री साडेबारा वाजता. पडले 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 पडले.
काळोखात काय दिसलं म्हणून.
मी लपलोय झाडाच्या बुंद्यात, कोणाला माहीतच नाही.
येत.
थांबा.
तुम्हाला वाटलं आम्ही झोपलोय. तुम्हाला वाटलं आम्ही झोपलोय.
शुभ सकाळ मंडळी. काल मस्त आम्ही रात्री एक दीड वाजेपर्यंत सोनसाखळी करत खेळत होतो. सोनसाखळी खेळायला आम्हाला काय येडं लागतात माहीत नाही, पण खूप वेळ लागला आणि त्या वेळ लागण्याने माझा पाय मुरगळला. आता सुजलाय, चालवायला येत नाही. बाकी इथला हा रिसॉर्ट आहे तो अंबई गाव आहे ना पालघर जिल्ह्यामध्ये. सो पाल अंबई गावामध्ये आलो आहे, म्हणजे वाडा तालुका आहे ना त्या साईडला आहे. तर तुम्ही ओमकार नेचर फार्म म्हणून तुम्ही ह्याला टाकाल ना मॅपला, तुम्हाला दिसून जाईल. प्रॉपर्टी खूप छान आहे. मागे गेल्या वर्षी आलेलो तेव्हा रूम टूर वगैरे तुम्हाला ह्या व्हिडिओ शेअर केलेली, तर नसेल तर नक्कीच ओमकार नेचर फार्म कोकणी निखिल असं सर्च मारा, सगळी डिटेल मिळेल. आणि चोवीस ते पंचवीस जण आम्ही आता आलो आहे, मजा करतोय. माझी साजा निघाली आहेस, माझा कांडाप काढणार असं वाटतंय मला, चालायला होत नाही. चला, सगळे सोंडके आता उठलेत. नाश्त्याला काय माहितीये का?
मिसळ
पोहे मिसळ मस्त.
अरे किती
चला, काय रे कसं आहे?
मस्त छान आहे.
मी निघालो.
ब्लॉगर लंगडत आहे.
काय रे कसं आहे?
अजून खाल्लाय नाही. जरा थांब.
इथली मिसळ आहे ना खूप सुंदर आणि टेस्टी असते. खास मिसळ खाण्यासारखी असते.
हो छान आहे, मस्त.
छान घाम लागलाय मस्त.
तुला पहिले दोन शब्द बोलायला.
हसतेस काय? कानपाट पुढे तुझा.
ते हसते जास्त नीट
मला लागलाय ना, तू हसते, तुला शोभत काय?
छोटासा रोल ठेव. स्पार्क दिसतोय. मी वेगळा वेगळा रोल ठेवलाय मी तुझ्यासाठी.
हे का करतोय माहितीये का? चांगलं, कारण माझ्या घरात आहेच घेणार नाही.
मग तुम्हाला गुड मॉर्निंग मेसेज
तिला माहितीये किती मस्ती करतो ते, म्हणून हा घरी जाईपर्यंत चांगला व्हायला पाहिजे. तसं बघल मम्मी ही व्हिडिओ, पप्पा पण बघतील. असू दे, कधी ना कधी कोइन्सिडेन्स होतो. I I thank you बाबा. इथे इथे लाव. संतोष खूप चांगला मुलगा आहे.
तर मंडळी आम्ही बघा कलारंगा हा प्रोडक्शन सहा महिने सहा सहा महिन्याची आमची पिकनिक असते. तर ह्या आता सा म्हणजे आता आमचा सीझन चालू होतो शक्तितुऱ्याचा. म्हणजे शक्तितुऱ्याला आमची शाखा आहे कलारंग प्रोडक्शनची. मुली मस्तपैकी नाचतात आणि शक्तितुऱ्यात यावर्षी तुम्हाला बघायला मिळेल जी यावर्षीची नवीन मुलींची एंट्री, नवीन स्टेप, त्याचा आज शुभारंभ आहे. गेल्या दिवाळीत आपण गाव गोंधळ या नाटकाचा शुभारंभ केला. तो कुठे केला आपण? विरार साईडला, तो म्हणजे अनाथ आश्रममध्ये केला. आणि आज आम्ही पिकनिकला आलोय आणि त्या हिशोबाने सगळे आज सगळे एकत्र भेटलोय. तरी काही ना मिस करतोय. आमची सृष्टी आहे, प्रतीक्षा आहे, बऱ्याच मुली आहेत, बरेच मुलं आहेत, त्यांना आम्ही मिस करतोय. पण आज त्यांच्यासाठी पण ही व्हिडिओ, तुमच्यासाठी पण. आज पिकनिकला मजा मस्ती तर आम्ही करतो. हे बघा, ही मस्ती अशी अंगाशी येते. पण दुसरं म्हणजे आम्ही आम्ही कला जपतोय आणि हे कलाकार सगळे नोकरी करून किंवा चांगले चांगली पदावर आहेत. काही जण सिरियल करतात, काही जण नाटकं करतात प्रोफेशनल. ते करून सुद्धा आपण ही सगळी, हा ग्रुप आहे आमचा कलारंगचा, तो खूप मोठा ग्रुप आहे. पण आज एवढेच जण आलेत, मजा करतोय. त्यामध्ये नवीन सुद्धा आर्टिस्ट ॲड झालेले आहेत. श्रद्धा आहे, ती ॲड झाली नवीन. हे सगळे जुने आहेत. सायली सायली पण जुनीच आहे. आणि हे सगळे, सिद्धी बघा तिकडं, तीच आहे. हा हा एक नवीन आहे. तर असे सगळे आहेत. बघू इकडे आमचे आता गणेश पूजन चालू आहे.
विकास.
अरे चप्पल काढा सांग ना त्याला आधी.
ए विकास,
चप्पल काढ. काय म्हणा तू काय आणि काय तसं कापत नाही ना.
काय झालं मित्रांनो, यांना अगरबत्ती आज काय पेटना पेटली.
ते हात कापतायत त्याचे.
हो, काय झालं पूर्वेश? ब्लॉग आहे ना.
दादा, जेवण खूप छान. एक वर्षाने पुन्हा भेट झाली. मस्त, तीच आहे टेस्ट. मिसळ मस्त आहे, पोहे पण छान, कालचं चिकन पण मस्त होतं. मॅडम, तुमची मॅनेजमेंट खूप छान आहे.
Thank you so much.
आणि आम्ही चोवीस जण आहोत, त्यांनी सांभाळून घेतलं आम्हाला, कारण आमची मुलं एवढी मस्ती करणार आहेत भरपूर. सो आलो की आम्ही फॅमिलीप्रमाणेच असतो. तुम्ही या कधीही बिंदास असं म्हणतात. खूप छान आहे. एक वर्षांनी भेट झाली. आणि आता पावसाळा आहे, पावसाळ्यात सुद्धा इथे बघण्यासाठी खूप छान आहे. उन्हाळ्यात तरी आलात तरी पण इकडे झाड वगैरे आहेत. हा केसर आंबा आहेत ना सगळे, सीझनला खूप आंबे होते इकडे.
हो हो, सगळे केसरी आंबे. हम्म.
हो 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 आणि हा विक्रम विक्रम केलाय. विश्वतराचा पुढचा थर
तर मंडळी संध्याकाळ झाली आणि डॉक्टरकडे पण जरा जाऊन आलो. पाय आता थोडा बरा आहे, पण खूप मजा मस्ती केली सगळ्यांनी. आता पुन्हा एकदा केक कट करतोय, ते म्हणजे आपल्या कोकण टॉकीजची कितवी अॅनिव्हर्सरी आहे कोकण टॉकीजची?
चौथी, चार वर्ष.
चौथी. गेल्या वर्षी आम्ही इथे गेलेलो, कुठे, रसायनीला, फॅमिली सोबत कोकण टॉकीजच्या. आणि आज खास समीर भाऊचा वाढदिवस पण आहे. हा हा
हे निखिल ये जरा.
चला. हो ए अमोल ये.
हे असा.
अहो या या, अहो या या,
हो हो ए ए ए तो फोन घे. ए विकास फोन घे.
अहो या या, केक कापायला या ओ.
ए हात लाव.
केक कापुनी. ए ये ए सिद्धि तिकडून हात लावू.
केक कापून आनंद झाला.
तर अशा प्रकारे एन्जॉय मस्त झालेले आहे आणि आमचा आता चेकआउट होतोय आणि पनवेलला जायला मला वाटतं रात्रीचे दहा वाजणार आहेत. तर आता आम्ही इथून इथून निघतोय. सगळ्यांनी मस्त एन्जॉय केली, धमाल केली आणि हा फार्म हाऊस पण छान आहे. तुम्ही आलात तर इथला नंबर देतोय. जास्त काही डिटेल नाही आले व्हिडिओमध्ये, पण इथलं उत्तम आहे. माझं सेकंड टाईम आहे इथे यायचं. सो Omkar nature farm हे फार्ममध्ये तुम्ही नक्की या. रूम वगैरे सगळ्या मस्त आहेत. इंस्टाग्रामला पण I D आहे, कॉल करा, मॅडम कॉल उचलतील आणि तुम्हाला सगळे डिटेल्स देतील. आत्ताची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? कोकण टॉकीज आमचा परिवार, आमचा कलारंग परिवार संपूर्ण दिसला. आवर्जून कळवा. चॅनलवर नसाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.
Bye bye. आणि आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा.
आंब्याचा बाटा.